कांबळे साहेब पुढे.
मतदारसंघ आहे.
महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित झालात, त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रोजगार व स्वयंरोजगार विभागाच्या प्रदेश अध्यक्षा माननीय मेघाताई पवार या ठिकाणी उपस्थित झालेले आहात, त्यांचे आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. माजी राज्यमंत्री माननीय ज्ञानेश्वरजी कांबळे साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेले, त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी
यांनी सुरू केलेल्या या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असणारे माननीय ज्ञानेश्वरजी कांबळे साहेब, कार्यक्रमाच्या निमित्ताने आवर्जून या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या मेघाताई, शहराच्या महिलांच्या अध्यक्षा कविताताई, कार्याध्यक्ष सौ कविताताई, त्याचबरोबर आवर्जून या ठिकाणी उपस्थित असणारे या विभागातील सर्व सन्मान्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी, सर्व आवर्जून आलेले कार्यकर्ते, डॉक्टर महबूब सय्यद यांच्या समवेत आलेले त्यांचे सर्वच सहकारी, जमलेले माझे बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम तर मेहबूबजी आपल्याला आपल्या सर्वच सहकाऱ्यांचे या निमित्ताने मनापासूनचे अभिनंदन करते की पक्षामध्ये आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपण काम करण्याचा निर्णय घेतल्यानंतर अवघ्या आपण महिन्याभराच्या कालावधीतच हे कार्यालय त्या ठिकाणी सुरू केलं आणि आपण या ठिकाणी उल्लेख केल्याप्रमाणे जवळपास वीस हजारपेक्षा अधिक वेगवेगळ्या प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आपल्याला जे काही नागरिक जुळलेले आहेत त्यांच्यापर्यंत तर आपला संपर्क आणि आपलं काम पोचतच आहे, पण सामान्य नागरिकांना सुद्धा एखादा रोजगार सुरू करायचा असेल, एखाद्या बचत गटाला त्यांचा स्वयंरोजगार सुरू करायचा असेल, अशा वेळेला त्यांना लागणारं मार्गदर्शन हे आपल्या या कार्यालयातून आपण त्यांना उपलब्ध करून देत आहात, याचा निश्चितपणाने आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे. माझी यांनी निश्चितपणाने आपल्याला ते सहकार्य करण्यासाठी तो उपलब्ध आहोत. साधारण तुम्ही पुण्यातले असल्यामुळे अजितदादांचं पुण्यावरचं प्रेम आणि वर्चस्व हे सगळ्यांना त्या ठिकाणी ठाऊक आहे, त्यामुळे तशी आपल्या संघटनेला अडचण येता कामा नये. मेघाताई, आपण गेल्या अतिशय कमी कालावधीमध्ये राज्यामध्ये आपली ही संघटना मजबूत करण्याचा, आपला हा सेल मजबूत करण्याचं काम करत आहात. माझी खात्री आहे की प्रत्येक ठिकाणी जरी आपण पाच दहा रोजगार निर्मिती आणि काही बचत गटांना जर आपण स्वयंरोजगार तयार करून देऊ शकलो तरी खऱ्या अर्थानं आपल्या या सेलचं उद्दिष्ट साध्य होईल असं मला या निमित्ताने वाटतं. मी पुन्हा एकदा डॉक्टर मेहबूबजी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मनापासूनचे अभिनंदन करते. त्यांना सहकार्य करणारे आमचे या ठिकाणी कांबळे साहेब असतील, मेघाताई असतील, शहरातले आमचे अध्यक्ष असतील, सर्व पदाधिकारी, आपल्याही सर्वांचा या निमित्ताने आवर्जून आभार मानून थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रदेशाध्यक्ष रोजगार स्वयंरोजगार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मेघाताई पवार, अलाट मॅडम, राडे मॅडम आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष ज्ञानेश्वर कांबळे यांचं हार्दिक मी आभार मानतो. वेळात वेळ काढून आम्ही बऱ्याच दिवसापासून.
जिल्हाध्यक्षाचं लॉगिन I D तयार करून तो तिथून डायरेक्ट
त्याला जे तुम्ही जिल्हाध्यक्ष नेमलेले आहेत ते असे जनरल आहेत ना?
सगळे नाही, सगळे असे हे बघूनच नेमले, त्यांचं त्या कोड त्याच्यावर विशेष असा. हो, मी तेच सांगते.